कुंभमेळा निमित्त होणारी विकास कामे वेळेत पूर्ण करावीत, मंत्री छगन भुजबळ. जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक. नाशिक, दिनांक 21. कुंभमेळा निमित्त नाशिक त्र्यंबकेश्वर येथे कोट्यवधी रुपयांच्या निधीतून विविध विकास कामे होणार आहेत आणि ही सर्व कामे गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार करतानाच ती वेळेत पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी, अशी सूचना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज दुपारी विविध विषयांच्या अनुषंगाने आढावा बैठक आयोजित करण्यात आली. त्यावेळी मंत्री श्री भुजबळ बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त तथा कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आदी उपस्थित होते. तर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, कुंभमेळा आयुक्त तथा प्राधिकरणाच्या सदस्य सचिव करिश्मा नायर दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाल्या. मंत्री श्री भुजबळ यांनी म्हटलंय की नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्यानिमित्त आध्यात्मिक पर्यटनाला चालना मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने नियोजन करावे. यासोबतच पर्यटन, आरोग्य, शैक्षणिक सुविधांच्या निर्मितीसोबत कृषीवर आधारित प्रक्रिया उद्योगांना चालना द्यावी. भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांना प्रशिक्षित करावे. महानगरपालिका आणि पोलीस दलाने वाहतुकीचे नियोजन करावे. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचे रुंदीकरण करावे. समृद्धी महामार्गाला इगतपुरीहून असलेल्या इंटरचेंज रस्त्याचे काम पूर्ण करावे. वाहतूक सुरळीत होण्यासाठी यापूर्वी केलेल्या रिंग रोडसह अन्य रस्त्यांचे बळकटीकरण करावे. कुंभमेळ्यासाठी बाहेरून येणाऱ्या भाविकांना जिल्ह्यातील अन्य आध्यात्मिक आणि पर्यटन स्थळांना भेटी देता येईल या दृष्टीने नियोजन करावे आणि यामुळे जिल्ह्यातील पर्यटनाला चालना मिळून रोजगार निर्मिती होण्यास मदत होईल. गोदावरी नदी स्वच्छ आणि प्रदूषणरहित राहील याची दक्षता घ्यावी. यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात. कुंभमेळ्यानिमित्त भाविकांची संख्या लक्षात घेऊन नाशिक त्र्यंबकेश्वर येथे नवीन घाटांचा विकास करताना यापूर्वी बांधलेल्या घाटांची दुरुस्ती करावी आणि यासाठी सर्व संबंधित विभागांनी समन्वय साधावा, अशाही सूचना मंत्री श्री भुजबळ यांनी यावेळेस दिल्या आहेत. आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी सांगितले की कुंभमेळा सुरक्षित, स्वच्छ, पर्यावरणपूरक होण्यासाठी नियोजन केलं आहे. त्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण स्थापन करण्यात आलेलं आहे. दीर्घ कालावधी लागणारी कामे सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महानगरपालिका आयुक्त श्रीमती खत्री यांनी महानगरपालिकेतर्फे सुरू असलेल्या कामांची, श्रीमती शर्मा यांनी सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे सुरू असलेल्या कामांची, पोलीस अधीक्षक श्री पाटील, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी पोलीस दलातर्फे सुरू असलेल्या कामांची माहिती दिली. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.